दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फुलंब्री तालुक्यातील आळंद इथं मोठ्या प्रमाणावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकाळी साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत हे आंदोलन शांततेत पार पडले. आंदोलनादरम्यान नागरिकांनी आपली मागणी मान्य करण्यासाठी नायब तहसीलदार यांना निवेदन सादर केले. त्यावेळी वडोद बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते. या आंदोलनाची छायाचित्रे व व्हिडिओ सुद्धा उपलब्ध झाले. हे संपूर्ण आंदोलन कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत पूर्ण करण्यात आले. आंदोलनाचे छायाचित्र फुलंब्री पत्रकार बशीर पठाण यांनी टिपले असून, कॅमेरामॅन शेख अकील यांनी सहकार्य केले आहे.
आज आपल्याला या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ काय येते? मागच्या वेळेस जरांगे दादा यांनी मराठा आरक्षणासाठी बरेच दिवस आंदोलन केलं. वाशीमध्ये त्यांना त्यांचा मोर्चा अडवण्यात आला आणि त्यांना आश्वासन देण्यात आलं की आम्हाला काही मुदत द्या, त्या मुदतीनंतर आम्ही तुमचं जे म्हणणं आहे किंवा जे आरक्षण आहे ते देण्याचा प्रयत्न करू. परंतु मित्र हो, हे जे सरकार आहे ते बऱ्यापैकी बोल जेवढं सरकार आहे, मोठं बोल पण रेटून बोल. आज बी सरकारमध्ये काही मंत्री, काही आमदार, काही जरांगे पाटलांना या आंदोलनासाठी किंवा या मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देत आहे, तर त्यातलेच काही जे बघायला नाही ते सुद्धा दररोज उठून नवीन नवीन जरांगेला टार्गेट करतात किंवा या आरक्षण देण्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करतात. जर यांना आरक्षण दिलं, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. मित्र, मराठा हा एक समाजाचा आहे, जेवढा शांत आहे तेवढ्याच एकदा पेटल्यानंतर त्याला शांत करणं हे कोणाच्याही हातात नाही. तरी या प्रसंगी आता एक वेळ नाही घेता थोडक्यात बोलतो आणि शासनाला या प्रसंगी विनंती करतो की सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि इतर सर्व त्यांचे जे ज्येष्ठ सहकारी असतील त्यांना विनंती की आता या मराठी समाजाचा अंत न पाहता तात्काळ आपली मागणी पूर्ण करावी. नसता जर हा मराठा पेटून उठला तर पुढील काळात काय होईल हे आपल्याला सुद्धा कळणार नाही. त्यांनी संबंधित नोंद घ्यावी एवढं बोलून.
प्रथमतः मी आपल्या प्रशासनाच्या मनापासून धन्यवाद धन्यवाद मानतो, कारण की त्यांनी छोट्याशा घटनेवर आपल्याला ही परवानगी दिली. परवानगी दिली तर आपल्या आपला समाज, मराठा समाज हा नेहमी सहनशीलता मानणारा समाज आहे. गावरान राव साहेबांना अशी विनंती करतो, गावगाड्याचा जो समाज आहे, अठरा पगड जातीचा हा मोठा भाऊ आहे. जर मोठा भाऊ संघटित असताना जर आमच्यासारखे गुच्ची बसले किंवा घरात बसले, हे कधीच आम्हाला मान्य नाही. मुलांच्या शिक्षणासाठी शेती पिकत नाही, शेतीला नापीक करतो, शेतीमध्ये हमी भाव नाही, मग आपल्या मुलांचं शिक्षण कसं करावं? पहिल्या वीस वीस तीस तीस एकर जमिनी होतात, जमिनीचे थोडे वाटे होत गेले, नंतर जमिनीची कालांतरे कमी होत गेल्या. आता दोनशे तीनशे रुपये रोज असताना सुद्धा हे पाऊस, अवकाळी पाऊस पडतो, मुलांचे शिक्षण कसं करावं, घर परपंच कसा चालावं? आपल्यातला एक माणूस जो छोट्याशा घरातून, एका छोट्याशा गावातून जाऊन तिथं मुंबई सारख्या ठिकाणी एक अशा खंडात पुऱ्या जगात त्या माणसाची नोंद घ्यावी लागते. त्या माणसाला लेकरं बाळे नाही का, तो माणूस कसा घरदार सोडतो, मग आपणच घरात का बसावं? आज आपण इथं सगळा बहुसंख्येनं जमला व गावातील समस्त धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, न्हावी समाज असेल, आम्हाला प्रत्येक ओबीसी घटकाला मराठा समाजाच्या आरक्षणाचा काही म्हणजे आम्हाला मराठा समाज ओबीसी तर आम्हाला काही अडचण नाही, ते बाकीच्या राजकीय पुढाऱ्याला काय अडचण होती असं मला बोलायचं आहे.
दिली नाही. एकोणीसशे ऐंशी पासून मराठा समाजाला आरक्षणाची मागणी आहे. त्यासाठी आपले स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यांनी आपलं बलिदान मराठा समाजासाठी दिलं. त्यानंतर स्वर्गवासी कासा काकासाहेब शिंदे यांनी सुद्धा मराठा समाजासाठी अनेक मराठा बांधव आणि मुंबईच्या या मोर्चासाठी मनोज पाटील जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी गेलेले तीन मराठा बांधव, दोन मराठा बांधवाचं हृदय विकाराच्या झटक्याने निधन झालं. याला सर्वस्व जबाबदार जर कोणी असेल तर हे सरकार आहे. कारण की या सरकारने मला मनोज पाटील जरांगे यांना प्रत्येक वेळेस आश्वासन देऊन ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला दिलेला नाहीये. प्रत्येक वेळेस मनोज पाटील जरांगेला आरक्षण पुढे घ्या, सहा महिने मोहलत, आठ महिने मोहलत असं त्यांनी दिलेलं आहे. आणि यावेळेस सुद्धा समंदर से मिलने समंदर गया था. पुरे महाराष्ट्रातून संपूर्ण मराठा बांधव मनोज पाटील जरांगे यांच्या एका हाकेला धावून मुंबई पुरी मुंबई जाम केली. त्या सर्व मराठा बांधवांना माझा सॅल्यूट आहे का ते एका फाटक्या दहा खोलीच्या पत्राच्या राहणाऱ्या माणसाच्या मागं पूर्ण समाज, अखंड समाज उभा राहिला व त्यासाठी संपूर्ण समाज बांधव, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज, नाभी समाज, सर्व समाजांनी पाठिंबा मनोज पाटील जरांगे यांना दिला. पण या सरकारने केलं काय? मराठा बांधवांसाठी त्यांना जेवणाची व्यवस्थेसाठी हॉटेली बंद केल्या. जे बी गोष्टी आहे तुम्ही किती करा, पण मनोज पाटील जरांगे एकटा माणूस सक्षम आहे मराठा आरक्षण घेण्यासाठी आणि तुम्ही त्यांच्या सोबत आहे. तसेच आम्ही सर्व समाज, मराठा समाजाची ही जी मागणी आहे ती रास्त आहे. कारण की विद्यार्थ्यांना जे शिक्षणासाठी जे पुढे ज्या गोष्टीची गरज आहे त्यासाठी आरक्षणाची खूप गरज आहे. कारण की शाळेच्या फीसाठी झालं, प्रत्येक वेळेस मराठा समाजाला त्या आरक्षणामुळे अडचण निर्माण होती आणि शिकलेला विद्यार्थी, चांगल्या मार्गाला पुढे गेलेला विद्यार्थी त्याला फक्त आणि फक्त आरक्षणामुळे तो मागे राहतो. यासाठी मनोज पाटील जरांगे यांनी यांच्यासाठी यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि प्रशासनानं आपले नायब तहसीलदार साहेब राऊत साहेब, तसेच आपले पोलीस स्टेशनचे सर्व कर्तव्यदक्ष अधिकारी आपले इंगळे साहेब यांनी सगळ्यांनी प्रशासनानं आम्हाला आमच्या गावकऱ्यांना एका हाकेवर काल फक्त रात्री आम्ही गावकऱ्यांच्या वतीने एक रास्ता रोको केला. तसेच पंचक्रोशीतील सर्व लोक येथे एका हाकेला धावून आले, त्याबद्दल प्रशासनाचे सर्वांचे आम्ही आभार मानतो. एवढ्या बोलून दोन शब्द संपवतो. एक मराठा.
एक आमचे बंधू सन्माननीय इंगळे साहेब यांनी वडोद बाजारला या ठिकाणी चार्ज घेतला आणि आळंदला त्यांनी पहिली बैठक लावली होती. त्यांनी त्या बैठकीत शब्द दिला होता, मी आळंदचं जे नाव आहे हे लाल रेषेतलं नाव मिटवल्याशिवाय राहणार नाही. सरांनी आळंदचं नाव ते डेंजर झोन मध्ये होतं, लाल रेषेतलं होतं, ते काढून टाकलं. मी आळंद गावच्या वतीनं साहेबांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि साहेब असंच तुमचं सहकार्य आम्हाला असू द्या, आमचंही तुम्हाला राहील असंही या ठिकाणी सांगू इच्छितो. मी माननीय तहसीलदार नायब तहसीलदार संजयजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आमचं समाज बांधवांचं या ठिकाणी निवेदन सुरू करावं.
हे लोक, अरे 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 अरे, हे इतकी गर्दी करत असते एक निवेदन देते वेळेस. हा हो अ, सुने, अरे त्याला स- ओ चोपडे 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 चोपडे, हा असं हात लावा त्याला, हात लावा.
आले बंदोबस्ताला.